नमस्कार मित्रांनो, उच्च न्यायालयामार्फत विविध पदांसाठी कायमस्वरूपी भरती केली जात आहे आणि यासाठी उमेदवारांना पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये वाहन चालक, शिपाई, हमाल यांसारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे. विशेष म्हणजे मराठी भाषा या पदांसाठी येणं आवश्यक असणार आहे. नऊशे चोवीस पदांची एक मोठी भरती असणार आहे, म्हणजे महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी एक मोठी संधी असणार आहे. या पदांसाठी कमीत कमी तुमची सातवी, दहावी किंवा बारावी पास असणं आवश्यक असणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार या पदांसाठी उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उच्च न्यायालयामार्फत उमेदवारांना दिले जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या उच्च न्यायालयामार्फत तब्बल नऊशे चोवीस पदांची मोठी भरती केली जाणार आहे. महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी एक महत्त्वाची संधी असणार आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने उमेदवारांनी अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये दोन वेगवेगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. दोन्ही ॲडव्हर्टाइजमेंट आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. पहिली ॲडव्हर्टाइजमेंट बघू शकता, यामध्ये वाहन चालक हे महत्त्वाचं पद या ठिकाणी भरलं जात आहे. तर मात्र दुसऱ्या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत शिपाई, हमाल आणि पराश या पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे. दोन्ही पदं चांगली ह्या पदं आहे. सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना या पदांसाठी पगार दिला जाणार आहे. नऊशे चोवीस पदांची एक मोठी भरती असणार आहे. वन बाय वन आपण दोन्ही ॲडव्हर्टाइजमेंट आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. यामध्ये पहिली ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता वाहन चालक हे पद भरलं जात आहे. यामध्ये उच्च न्यायालय मुंबई येथे सव्वीस जागा असणार आहे. नागपूर खंडपीठात पाच तर औरंगाबाद खंडपीठामार्फत सहा जागेंची भरती कायमस्वरूपी पद्धतीने या पदासाठी केली जात आहे. असे एकूण सदोतीस पदं या ठिकाणी वाहन चालक या पदाची भरली जात आहे. यामध्ये ही सिलेक्शन लिस्ट जी आहे, या सिलेक्शन लिस्टबरोबर उमेदवारांची वेटिंग लिस्ट देखील दहा पदांसाठी तयार केली जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. या पदासाठी उमेदवारांना एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे या सातव्या वेतन आयोगानुसार पगार दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त नियमाप्रमाणे उमेदवारांना अलाउन्सेस म्हणजे भत्ते देखील उच्च न्यायालयामार्फत दिले जाणार आहे. यासाठी काय तुमच्याकडे पात्रता असणं आवश्यक असणार आहे, तर उमेदवार हा कमीत कमी दहावी पास असणं आवश्यक असणार आहे. म्हणजे तुम्ही दहावी असाल, बारावी असाल, तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. या व्यतिरिक्त उमेदवाराला मराठी आणि हिंदी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक असणार आहे. या दोन्ही भाषा तुम्हाला लिहिता, वाचता, बोलता येणं आवश्यक असणार आहे. वयोमर्यादेच्या बाबतीत उमेदवारांचं वय एकवीस ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवार जसं की S C, S T, O B C कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी मात्र त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष शिथिलता असणार आहे. या व्यतिरिक्त न्यायालयीन कर्मचारी, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारची वयाची अट नसणार आहे. अशाही उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. या क्रायटेरियासोबतच तुम्ही बघू शकता उमेदवारांकडं ड्रायव्हिंग लायसन असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त तीन वर्षाचा हलके किंवा जड मोटर वाहन चालवण्याचा अनुभव या पदासाठी उमेदवारांकडे मागितलेला आहे.
मित्रांनो, या पदांसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा आदिवासी असणं गरजेचं असणार आहे. म्हणजे त्या संदर्भाचं डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस द्यायचं आहे. आता अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या संकेतस्थळावरनं अर्ज करणं आवश्यक असणार आहे. या अगोदर तुम्हाला एक हजार रुपये इतकं परीक्षा शुल्क एस बी आय कलेक्टद्वारे भरायचं आहे. त्या संदर्भाच्या गाईडलाईन देखील तुम्हाला युजर मॅन्युअलमधनं मिळणार आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळावरती आल्यानंतर पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते पाच जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये अर्ज करणं आवश्यक असणार आहे. अर्ज करण्या अगोदर एक हजार रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्ही एस बी आय कलेक्टद्वारे पे करायचं आहे. त्यानंतर S B collect reference number तुम्हाला प्राप्त होईल. तो रेफरन्स नंबर तुम्हाला अर्ज करतेवेळी दिलेल्या ठिकाणी टाकायचा आहे. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. या व्यतिरिक्त उमेदवाराला कोणत्याही एकाच आस्थापनेची निवड या ठिकाणी करता येणार आहे. म्हणजे तुम्ही एक तर मुख्यालय किंवा नागपूर खंडपीठ किंवा औरंगाबाद खंडपीठ यापैकी कोणत्याही एका ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहे. तिन्ही ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. बाकी तुम्हाला अर्ज करतेवेळी सर्वप्रथम तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती टाकायची आहे आणि सर्वात शेवटी तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये सर्वप्रथम उमेदवारांची वीस गुणांची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. या व्यतिरिक्त अगोदरचा काही अनुभव असेल तर त्यासाठी दहा गुण तुमचे या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार आहे. त्यानंतर मोटर वाहन परीक्षा दहा गुणांसाठी घेतली जाणार आहे आणि सर्वात शेवटी तुमचा वायवा म्हणजे मुलाखत देखील दहा गुणांसाठी या ठिकाणी घेतली जाणार आहे. तर अशा एकूण पन्नास गुणांपैकी तुमची मेरिट लिस्ट या ठिकाणी तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. आता मुलाखतीला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जाणं आवश्यक असणार आहे, त्या डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्ही याच पी डी एफमध्ये बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. बाकी उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. यामध्ये मित्रांनो, अर्ज करतेवेळी तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक देणं आवश्यक असणार आहे. बाकी कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, त्या सविस्तर सूचना तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आता या ॲडव्हर्टाइजमेंट बरोबरच दुसरी ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे ती शिपाई, हमाल आणि पराश या पदांची असणार आहे. यासाठी देखील तुम्ही बघू शकता, उच्च न्यायालय मुंबई येथे पाचशे सत्तर जागा भरल्या जाणार आहे, तर नागपूर खंडपीठात एकशे पंधरा आणि औरंगाबाद खंडपीठात दोनशे दोन अशा एकूण आठशे प्लस पदांची ही एक मोठी भरती असणार आहे. याबरोबरच मित्रांनो, तुमची वेटिंग लिस्ट देखील काही पदांसाठी या ठिकाणी तयार केली जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. याही पदांसाठी सातव्या वेतन आयोगानुसार म्हणजेच सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे या स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस म्हणजे भत्ते देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. आता यासाठी उमेदवार कमीत कमी सातवी पास असणं आवश्यक असणार आहे. म्हणजे तुमची सातवी झालेली आहे, दहावी झालेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता.
आणि तुमचं वय जे आहे ते अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मात्र राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट असणार आहे. या व्यतिरिक्त न्यायालयीन शासकीय कर्मचाऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारची वयाची अट नसणार आहे. अशाही उमेदवारांना या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. बाकी संपूर्ण सूचना दोन्ही ॲडव्हर्टाइजमेंटसाठी सारख्याच असणार आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पाच जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी तीस मार्काची लेखी परीक्षा असणार आहे, दहा गुणांची शारीरिक क्षमता तर दहा गुणांची मुलाखत, अशा एकूण पन्नास गुणांपैकी उमेदवारांची मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्ही या पी डी एफमध्ये बघू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो दोन वेगवेगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. दोन्ही ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार. बाकी अर्ज करतेवेळी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.